कोल्हापुरात यंदा गुलाल कोणाचा, मुन्ना की बंटी? कोल्हापूर म्हटलं की दोन नावं चर्चेत नेहमी येणारच. भाजप खासदार धनंजय महाडिक व काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी राज्यमंत्री आमदार सतेज पाटील. दोघांनाही संपूर्ण जिल्हा मुन्ना व बंटी या नावाने ओळखत आहे. आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे. पुन्हा या दोघांची चर्चा जिल्ह्यात सुरू झाली आहे. दोघांचीही आपापल्या पक्षावर पकड घट्ट आहे. लोकसभेला खासदार कोणाला करायचं याचा चंग या दोन नेत्यांना केला आहे. विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे संजय मंडलिक आहेत. त्यांना खासदार करताना गेल्यावेळी आमचं ठरलंय ही टॅगलाईन वापरून संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर राज्यात बंटी पाटील यांनी आपली हवा निर्माण केली व संजय मंडलिक यांना खासदार करण्यात मोलाची भूमिका बजावली होती. पण आता वारे उलट दिशेने सुरू झाले आहे. खासदार संजय मंडलिक यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीमध्ये लढत पाहावयास मिळणार आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार ठरवताना काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे, तर महायुतीमध्ये खासदार धनंजय महाडिक यांची भूमिका उमेदवार ठरवताना निर्णायक ठरणार आहे. महायुतीमध्ये विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या बदली ही जागा भाजप पक्षाला मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. तसेच या लोकसभा मतदारसंघात त्याच्याविषयी नाराजी असल्याचे बोलले जात असल्याने महायुती त्यांना उमेदवारी देणार की ऐनवेळी दुसरा चेहरा निवडणुकीच्या आखाड्यात उतरवणार आहे. महाविकास आघाडी कोल्हापूरचे शाहू महाराज यांना उमेदवारी देण्याची जोरदार तयारी करत आहे. कोल्हापूरमध्ये काँग्रेस पक्षाचे 4 आमदार असल्याने ही जागा काँग्रेस पक्षाला मिळवण्यासाठी आमदार सतेज पाटील आग्रही आहेत. भाजप पक्षाचा एकही आमदार कोल्हापुरात नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे एकमेव आमदार राधानगरीचे प्रकाश आबिटकर आहेत. ते मंडलिक यांचे नेतृत्व मानत असल्याने त्यांना पुन्हा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पण लढत कोल्हापूर लोकसभेसाठी कोणाशीही हो, चर्चा मात्र पुन्हा बंटी व मुन्ना यांची सुरू झाली आहे. यंदा गुलाल महाविकास आघाडी की महायुती म्हणजे बंटी की मुन्ना उधळणार याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सह्याद्री लाईव्हसाठी मुख्य संपादक नितीन बोटे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.